सरकारनं घेतलीये, महाराजांनी घेतलीये. आता ठीक आहे, लहान मुलांची व्यवस्था झाली, पण काही सैनिक असे असतील नुकतंच लग्न झालंय, अजून मुलबाळच नाही, आता घरी फक्त विधवा पत्नी, तिचं काय? महाराजांनी अशा विधवांसाठी फॅमिली पेन्शनची योजना सुरू केली आहे. त्याच्या पत्नीला किती पेन्शन तेही ठरवलंय महाराजांनी. तो सैनिक धारातीर्थी पडला त्यावेळी त्याला शेवटचा पगार जेवढा असेल त्या पगाराच्या निम्मी रक्कम त्याच्या पत्नीला आयुष्यभर पेन्शन म्हणून दिली जायची. 350 वर्षापूर्वी हे केलंय राजांनी. आता काही सैनिकांचं लग्न झालं नसेल, घरी वृद्ध आई वडील आहेत त्यांच्यासाठी महाराजांनी अडीचशेरी नावाची योजना चालू केली आहे. दरमहा त्या कुटुंबाला 2.5 शेर धान्य स्वराज्याच्या वतीनं दिलं जायचं. मातीसाठी लढणाऱ्या सैनिकाला पाठीमागं आपण काळजी करावी असं महाराजांनी काही ठेवलं नव्हतं. लोककल्याणकारी राज्य का? स्वराज्य माझं राज्य आणि सुराज्य लोककल्याणकारी राज्य. 10 वर्ष महाराजांची रणांगणावर घोड्यावर बसून युद्ध खेळण्यात गेली ती स्वातंत्र्य स्वराज्य तयार करायला, पण 30 वर्ष त्यांनी सुराज्य तयार करण्यासाठी घालवली. लोककल्याणकारी राज्य निर्माण केलं. म्हणून महाराजांनी हंबीररावांना विचारलं, हंबीरराव, बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत, आणतो. आता 35,000ची फौज आहे समोर. रायगडावर राज्य राखीव दल किती? 10,000. हंबीररावांनी काय केलं, त्या 10,000तले 9,000 आपल्या सोबत घेतले, 1,000 रायगडाच्या रक्षणासाठी तिथंच ठेवले. घेतलेल्या 9,000 फौजेचे त्यांनी 2 भाग केले. एक भाग केला 7,000चा, दुसरा भाग केला 2,000चा. 2,000ची फौज घेऊन हंबीरराव रायगडावरनं निघाले. ते पुण्यात आले आणि पुण्यातनं पुणे सोलापूर हायवेनं उरळी कांचन, यवत, पाटस करत ते बहादूरगडाच्या अलीकडं करकुंब नावाचं गाव आहे, त्या करकुंबला येऊन थांबले. करकुंबवरनं बहादूरगड एका झेपेचा. 2,000 फौजनीशी हंबीरराव करकुंबला, तर 7,000ची फौज घेऊन त्यांच्या हाताखालचा सरदार रायगडावरनं निघाला, तो पुण्यात आला आणि पुण्यातनं पुणे नगर हायवेनं रांजणगाव शिरूर करत तो अहमदनगरला पोहोचला आणि अहमदनगरवरनं तो श्रीगोंद्याकडं म्हणजे बहादूरगडाकडे वळाला. आता हे 7,000चं सैन्य जसं बहादूरगडाच्या दिशेनं वळालं, त्यांनी एकच हल्ल कल्लोळ करायला सुरुवात केली. हर हर महादेव, जय भवानी, ढोल तसे बडवायला सुरुवात केली. अवघा हल्ला कल्लोळ उठला. हा हल्ला कल्लोळ बहादूरगडाच्या कानावर गेला आणि बहादूर खानाचा एक हेर धावत धावत बहादूर खानाजवळ पोहोचला. हुजूर, क्या हुआ? ते आले. कोण? मरहट्टे हुजूर. मरहट्टे दिवसा, ते तर रात्री येतात.
दिवसा कसे आले? आणि खरंय बरं, महाराजांच्या सगळ्या लढाया रात्रीच्या आणि त्यातल्या त्यात निम्म्याच्या वर लढाया अमावस्येच्या रात्रीच्या. दिवस शुभ आहे का? मुहूर्त काढलाय का? प्रकार नाही. ते हल्ली आमच्याकडे फॅड भयानक. आमच्या घरातला करता माणूस कामाला बाहेर पडतो, 5-6 पावलं जातो, 7व्या मिनिटाला परत घरात. बायको विचारते काय झालं? मांजर आडवं गेलं. मला राहून राहून प्रश्न पडतो, त्या मांजराला काय वाटत असेल हे आडवं गेलं. जी माणसं कारण सांगतात ना, यशोगाथा त्यांच्या गळ्यात कधीच माळ घालत नाही. शत्रू बलाढ्य आहे, त्याच्या बलाढ्य फौजेशी आपली इवलीशी फौज मुकाबला करू शकत नाही. म्हणून महाराजांनी स्वतःच तयार केलेलं हे युद्ध तंत्र आहे, ज्याला शत्रूंनी गनिमी कावा म्हटलं. रात्रीच्या किर्र काळोखात मोजक्या सैन्यानिशी शत्रू सैन्यावर छापेमारी करावी आणि बस त्याला पुरतं उद्ध्वस्त करावं. त्यामुळे मोगलांना माहिती आहे मराठे रात्रीच येतात. पण तोपर्यंत बहादूर खानाच्या कानावर सुद्धा हर हर महादेवच्या आरोळ्या पडल्या आणि बहादूर खानाला खात्री पटली आलेत. पण ज्या अर्थी दिवसा आलेत भयानक आले असणार, कारण आपली 35,000ची फौज आहे. आपल्या 35,000 फौजेबरोबर हे दिवसा लढायला आलेत म्हणजे मराठे 50,000 तरी असणार. बहादूर खानानं काय केलं? आपल्या बहादूरगडावरच्या सगळंच सगळं 35च्या 35,000 सैन्य बाहेर काढलं. वॉचमन गेटमनच ठेवले तिथं. आणि 35,000 सैनिक घेऊन निघाला मराठ्यांच्या रोखानं. आता मराठे तावात तावात हर हर महादेव जय भवानी. तिकडून मोगल तसेच यलगार तख्ताक देन आक्रमण, बहादूर खान कडला चलो आगे आक्रमण. दोन्ही फौज आमने सामने आल्या. आता तुंबळ युद्ध होणार, रणसंग्राम माजणार. कडाडला बहादूर खान, आक्रमण, उसळे मराठे, हर हर महादेव. तलवारी उचलल्या गेल्या आणि वार होणार. अचानक मराठ्यांनी रिव्हर्स गिअर टाकला, भागो. त्या बहादूर खानाला सुचायचं बंद झालं. त्याला मराठे पुढं मोगल माग, मराठे पुढं मोगल माग. 5 मैल झाले, 10 मैल झाले, 15 मैल झाले, अहो मराठे मागं वळूनच बघेनात. आता मराठे मागं वळून पण बघेनात. तसा बहादूर खान म्हटला, रुक जाओ रुक जाओ, गए भाग गए हो. मला वाटलं 50,000 असतील, हे 7,000 आहेत. आपली 35,000ची फौज बघूनच पळून गेले. आता नाही यायचे वापस, चलो. त्यानं सगळं सैन्य वळवलं, निघाला बहादूरगडाच्या दिशेनं. 10-12 मैलच गेला असेल तेवढ्या त्याचा मागचा हेर अचानक ओरडला, हुजूर मराठे परत आले. आता मात्र बहादूर खानाला अरे काय पद्धत आहे काय, अशी असते करावं लढाई. त्या बहादूर खानाला सुचायचं बंद झालं. बरं आता मराठे येत आहेत म्हणल्यावर पुढेही जाता येईना. सगळं सैन्य त्याने गर्दीशी वळवलं, परत निघाला मराठ्यांच्या दिशेनं. आता मराठे जोशात घुसायचं आणि कापायचं. बहादूर खान सुद्धा तावा तावात आला, यलगार तक तक then then आक्रमण. दोन्ही फौज आमने सामने आल्या. आता तुंबळ युद्ध होणार, तलवारी उचलल्या गेल्या आणि वार होणार. मराठ्यांनी परत रिव्हर्स गिअर टाकला, भागो.
त्या बहादूर खानाला अरे काय लपाछपी चालली आहे कराव. मराठे पुढं मोगल माग, मराठे पुढं मोगल माग, 5 मैल 10 मैल 15 मैल मराठे पुढंच, मराठे माग वळून पण बघेनात. मग बहादूर खान म्हणला, रुक जाओ रुक जाओ, गए उगा हुलकावणी दाखवायला आलते, आता नाही यायचे परत, चलो वापस. त्यांना सैन्य वळवलं, निघाला बहादूरगडाच्या दिशेनं. 5-6 मैलच गेला असेल तेवढ्या त्याचा मागचा हेर परत ओरडला, हुजूर मराठे परत आले. आता मात्र बहादूर खान संतापला, आता काय व्हायचं ते होऊ दे, आता जातील तिथपर्यंत ताणायच, नाहीतर हे दिवसभर खेळवत बसतील आपल्याला. त्यांना पक्का आता काय व्हायचं ते होऊ दे, जातील तिथपर्यंत ताणायच माझा, आता सोडायचं नाही. आपल्या सैन्याला तिने सांगितलं, सावध राहा, सजग राहा, सैतान हे मरहट्टे कुठेही उगवतात, कुठूनही गायब होतात, पोटात काही नसलं तरी पाठीचे कणे ताट ठेवतात, शत्रू संपवतात आणि मग पुढे जातात. सजग राहा, सावध राहा. आपल्या सैन्याला तयार करूनच घेऊन निघाला. मराठे सुद्धा आता ठरवलेलं, आता 2 वेळा हुलकावणी दिली, घुसून कापू. दोन्ही फौजा परत आमने सामने आल्या. आता तुंबळे युद्ध होणार, कडाडला बहादूर खान आक्रमण, तलवारी उचलले गेल्या, वार होणार. मराठ्यांनी परत रिव्हर्स गिअर टाकला, भागो. पण आता बहादूर खानाचं ठरलेलं, जातील तिथपर्यंत ताणायच, आता सोडायचं नाही. मराठे पुढं मोगल मागं, मराठे पुढं 5 मैल 10 मैल 15 मैल 20 मैल नगर आलं, बहादूर खान मागच. बघता बघता मराठ्यांनी नगर सोडलं, शिरूर गाठलं, बहादूर खान मागच. मराठे बघतायत बहादूर खान येतो तसं मराठ्यांनी झेप टाकली, मराठ्यांनी रांजणगाव गाठलं, बहादूर खान शिरूरला पोचला. जसा बहादूर खान शिरूरला पोचला, त्याचा एक सरदार म्हटला, हुजूर मराठे गए, अब लौट चल. तू गप, तू गप, काय व्हायचं ते होऊ दे, पण आता जातील तिथपर्यंत ताणायच, आता सोडायचं नाही. बहादूर खान ऐकायला तयार नव्हता. मराठ्यांनी तोपर्यंत रांजणगाव सोडलं. बहादूर खान शिरूरवरनं रांजणगावला पोहोचला, तोपर्यंत मराठे पुण्यात. आता मराठे जसे पुण्यात पोहोचले, काही मराठे कात्रजच्या घाटात, काही मराठे सिंहगडच्या घाटात आणि उरलेले मराठे सासवडच्या घाटात. बहादूर खान पुण्यात आला खरा, पण त्याला मराठे कुठं दिसेच नात. यही तो थे, कहा गए, ढूंढो. सगळे मोगल मराठ्यांना शोधायला लागले, पण सापडतील ते मराठे कसले? वैतागला हो शोधून शोधून. त्याला काय माहिती फिरू शकतात. एक वारा, दुसरा वाघ आणि तिसरे मराठे. चौथ्याचं काम नाही. आता मराठे सापडतच नाहीत म्हणल्यावर मग बहादूर खान म्हटला, जीतम जीतम जीतम, मराठे भाग गए, बड़ी जीत मिली हमें, चलो वापस.
आणि मग पुण्यातनं 35,000 फौजनीशी बहादूर खान निघाला परत. पण बहादूर खान 35,000 फौजनीशी पार पुण्यात येऊन पोचलाय एवढीच बातमी हेरानी करकुमला उभा असणाऱ्या हंबीरराव मोहितेंना दिली. तो तिकडून पार पुण्यात पोचलाय, इकडून रान मोकळच आहे. हंबीररावाने आपले 2000 सैन्य घेतलं, एका झेपेत बहादूरगड गाठला. तिथं वॉचमन गेटमन थाबडून सुजवले, आत जाऊन 1 कोटी उडवले, 200 दक्षिणी घोडी ताब्यात घेतली. किल्ल्यात जेवढं किमती सामान होतं, किमती ऐवज होता, तो सगळा घोड्यावर लादला. हंबीररावांना खरं तर किल्ल्यातलं सगळंच घ्यायचं होतं, पण नाईलाजानं घेता नाही आलं. शेवटी अत्यंत दुःखाने त्यांनी ते पेटवून दिलं. आणि मग 1 कोटी नगद, 200 दक्षिणी घोडी, त्याच्यावर लादलेलं सामान घेऊन हंबीरराव करकुमवरनं परत सांडस पाटसला यवत उरळी कांचन करत पुण्यात, पुण्यातनं रायगड, इकडं जीतम जीतम करत बहादूर खान पोचला होता नगरला. नगरवरनं निघाला होता बहादूरगडाकडं. जसा जसा बहादूरगड जवळ यायला लागला त्याला नुसता धूरच दिसायला लागला. त्याला काय कळे ना. मग एक सुजलेला वाचलेला त्याच्या पुढ्यात आला. बहादूर खानानं विचारलं, ये क्या है? तो सुजलेला म्हटला, के पीछे थे मराठों के हुजूर, तो इधर कौन आया था? मराठे हुजूर. अरे ऐसे कैसे हो सकता है? ऐसा ही हुआ हुजूर. आणि मग बहादूर खानाला कळलं, असं बनवलं होय आपल्याला. म्हणजे 7,000 मराठ्यांनी आपल्याला हिकडून हिकडं पळवत नेलं आणि 2,000 मराठ्यांनी तिकडं काम तमाम केलं. या खुदा, कैसे है ये मराठे? मला सांगा, शत्रू किती आहे? 35,000. महाराजांचं सैन्य किती? 9,000. मग महाराज असं म्हटले का त्यांचे 35,000 आहेत, आपले 9,000 आहेत, डिपॉझिट पण राहणार नाही, कशाला लढायचं? नाही हो, कारण देणं प्रकारच नाही. आमची अडचण काय माहिती आहे? आम्ही आमचे दोष दुसऱ्यावर ढकलतो. सगळ्यात मोठी गोष्ट सांगतो, या जगात दुसरा कुणीच तुम्हाला पराभूत करू शकत नाही. या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला पराभूत करू शकता. या जगात दुसरा कुणीच तुम्हाला विजयी करू शकत नाही. या जगात फक्त तुम्हीच तुम्हीच तुम्हाला विजयी करू शकता. महाराजांचं यश कशात आहे? काय आहे? साधनं नाही, संपत्ती नाही, सामर्थ्य नाही.